हॅलो, नमस्कार. तर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळचं सडा रांगोळी माझं लवकर मी आवरून घेतले, कारण चंपाषष्ठी आहे आज, तर पूजा वगैरे करायची आहे. तर मी सकाळीच लवकर उठून रांगोळी सडा पूर्ण असं आवरून घेतलं. तर सकाळचे सात वाजलेले आहेत. सात वाजताच आमच्या दारामध्ये लगेच सूर्य उगवला की ऊन पडते. तर बघू शकताय कवळं कवळं असं बाहेर ऊन पडलेलं आहे. तर मी सगळं पूर्ण असं आवरून देवपूजा वगैरे करून असं नैवेद्यासाठी असे छोट्या छोट्या बाजरीच्या असं नैवेद्य करते मी. एकदा असं पाच करते आम्ही, तर मी पाच असे करून घेतलेले आहेत. तर बघू शकताय छोटे छोटे आणि खमंग आणि फुगत पण आहेत असं. तर सकाळचं लवकर मी पूजा आवरून घेतलेली आहे. तर मला वांग्याची भाजी बनवायची आहे. तर एक पाव किलो वांगे आहेत, त्याला स्वच्छ धुवून कट करून घेतले आणि कट केल्याच्यानंतर आणि पुन्हा स्वच्छ धुवून घेतले. तर एका कढईमध्ये खोबरं आणि अगदी थोडे थोडे मसाले घातलेले आहेत मी, धना आणि लवंग इलायची असं खमंग असं पॅनमध्ये भाजून घेतलेलं आहे, बघू शकताय. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेऊया. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी काढून घेते. इकडं खलबत्त्यामध्ये अगदी थोडंसं आलं आणि लसूण आणि कोथिंबीर कोथिंबीर भरपूर घातलेली आहे. तर असं एकदम असं खलबत्त्यामध्ये वाटण करून घेतलेलं आहे. तर इकडं कढईमध्ये दोन पळी तेल, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आणि हे आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. तर खमंग अशी तेलावर मिडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे कांदा लालसर होईपर्यंत. नंतर याच्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि धनाजिरा पावडर आणि हळद अगदी थोडीशी, हे असे मसाले टाकून आणि मिक्सरला वाटण केलेलं होतं, तर याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित बघू शकता कलर फार छान आलेला आहे याला. तर आता याच्यामध्ये असं स्वच्छ धुवून घेतलेले वांगे याच्यामध्ये मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. तर खूप दिवस झाला आम्ही सहा महिने झालं वांगी खाली नाही, तर कधी खाईना असं झालं होतं वांगी. तर मी छान अशी झणझणीत वांग्याची भाजी बनवलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. तर याच्यामध्ये नैवेद्यासाठी मी छोटे छोटे असे बाजरीचे बघू शकता नैवेद्य केलेले. तर याच्यामध्ये भरीत आणि भात आणि असं हळदी कुंकू लावून हे देवापाशी ठेवायचे असते. आज चंपाषष्ठी स्पेशल पूजा, तर असं हे मी नैवेद्य बनवला होता. सहा महिन्याच्या नंतर वांग्याची भाजी भरीत तर जेवणार आहे आज. तर असं मी नैवेद्य वगैरे असं माझी पूजा आजची आजची तर बघू शकताय ही आजची माझी पूजा, तर स्पेशल पूजा खंडोबाची. तर आज माझी पूजा अशी मी करून घेतलेली आहे. तर असं एक खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याच्या वाटीमध्ये भंडार आणि तांदळावर असं ठेवायचे असते. एका वाटीत साखर आणि खंडोबा, सुपारी, नागेली नागवेलीचं पान, आणि तांदूळ हे असं ठेवून एका प्लेटमध्ये अशी आज खंडोबाची स्पेशल पूजा करायची असते. तर माझी ही आजची स्पेशल पूजा आहे आणि हे पाच नैवेद्य असं ठेवायचं असते पूजेसाठी आज. तर बघू शकताय आज माझी अशी पूजा. तर सकाळी सकाळी माझं नऊ वाजता माझी पूजा झालेली आहे. तर खूप भारी वाटते, लवकर पूजा आवरून घेतले आणि आता इकडं तर पूजा वगैरे झालेली आहे. तर आम्हाला गावी जायचं आहे, तर लवकर पूजा आवरून घेतलं होतं आणि अशी वांग्याची भाजी बनवलेली आहे झणझणीत अशी. तर आता जेवणाचं ताट तयार करते. तर अशी झणझणीत तरीदार अशी गावरान पद्धतीने बनवलेली वांग्याची भाजी, खिचडी, पांढरा भात आहे आणि वांग्याचं भरीत, कांदा आणि बाजरीची भाकरी. तर या जेवायला सगळे.